प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रामध्ये प्रलंबित असणाऱ्या महानगरपालिकेच्या जिल्हा प जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या चार महिन्यामध्ये घेण्यात याव्या असे आदेश सन्माननीय न्यायालयाने दिल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या राजकारणाला वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर दोन ठाकरे बंधू एकत्रित येणार का? पवार कुटुंब राजकीय दृष्ट्या एकत्रित येईल का? हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. त्या दृष्टिकोनातून मोर्चे बांधणी सुरू असल्याचेही दिसून येते. खुद्द उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात संवाद घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन्ही गटांचे, दोन्ही पक्षांचे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांचे पदाधिकारी एकमेकांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळत आहे. तर दुसरीकडे शरद पवार साहेबांनी देखील एकत्रित येण्याच्या संदर्भात काही संकेत दिलेले आहेत. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट एकत्रित येतील किंवा नाही येणार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दो हे दोन बंधू राजकीय दृष्ट्या एकत्रित येतील किंवा नाही येणार हा मुद्दा नंतरचा झाला. त्याआधी आमच्या आंबेडकरी पक्षाचं काय, आम्ही एकत्रित कधी येणार? मुंबई महानगरपालिका आहे, औरंगाबाद महानगरपालिका अर्थात छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका अशा महत्त्वाच्या महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका यांच्या निवडणुका एका बाजूला हो एका बाजूला होण्याची शक्यता असताना दुसरीकडे मात्र आमच्या आघाडीवर, आंबेडकरी पक्षांच्या आघाडीवर मात्र सामसूम आहे. कुठेही कोणत्याही प्रकारची हालचाल होताना दिसत नाही. अर्थात ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे नेहमीप्रमाणेच ॲक्टिव्ह आहेत राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये. सध्या त्यांच्यासमोर दोन महत्त्वाच्या खटल्यांना ते उपस्थित राहत आहे. एक खटला म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी या संविधानवादी शहीदाची ज्या पोलिसांनी हत्या केली त्या पोलिसांच्या विरोधातला खटला ते औरंगाबाद खंडपीठामध्ये लढतायत. आणि दुसरा जे ई व्ही एम मशीनीच्या संदर्भातला जो घोळ आहे, सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख मतांचा जो घोळ आहे आणि या घोळामुळे युती सरकार निवडून आलं असा दावा केला जातो, त्या संदर्भातला दा खटला सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर त्या खटल्यालाही उपस्थित राहतात एक वकील ह्या नात्यानं. तर दोन्ही आघाड्यांवरती बाळासाहेब लढत असताना एकीकडे राजकीय मोठ सुद्धा ते बांधत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं रोज कोणते ना कोणतं आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आंदोलनं सुरू आहे. अर्थात बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला मानणारा आंबेडकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे, परंतु राजकीय भूमिका घेताना, निवडणुकीच्या आखाड्यात उतरताना जे छोटे मोठे गट आहेत आंबेडकरी पक्षाचे, त्या सर्व गटातटांनी एकत्रित येण्याची प्रक्रिया सुरू केली पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांचे नेतृत्व मान्य करून सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे आणि ज्यांना भारतीय जनता पक्षासारख्या जातीवादी पक्षांबरोबर राहण्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांना सोडून बाकीच्यांनी जे समविचारी आहे, जे जातीवाद आणि धर्मांधवादांच्या विरोधामध्ये लढत आहेत, त्या सर्वांनी एकत्रित येऊन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना साथ देणं महत्त्वाचे आहे. महानगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी आंबेडकरी जनता निश्चितच तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेब आंबेडकर हा एक आशेचा किरण आहे. बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातलं एक पॉवरफुल केंद्र आहे, जे आंबेडकरी समाजाचं एक पॉवरफुल केंद्र आहे. त्या पॉवरफुल केंद्राला साथ देणं आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. बघूया, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रित येण्याच्या आधी, शरद पवार अजित पवार एकत्रित येण्याच्या आधी आमचे आंबेडकरी छोटे मोठे गट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक होतात की नाही हे आपल्याला पाहावं लागणार आहे. घोडा मैदान जवळ आहे, तोपर्यंत नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.